THE बहुजन आवाज.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी.
शेतकरी जन आक्रोश मोर्चा काँग्रेसद्वारे काढण्यात आला आणि आपण सध्या उपस्थित आहोत एस डी कार्यालय DARWHA येथे. माझ्यासोबत काँग्रेसचे नेते उपस्थित आहे. भाऊ, आपण शेतकरी आक्रोश मोर्चा काढला आणि बहुसंख्येने येथे कार्यकर्ते, शेतकरी आणि सर्व समुदाय येथे जमला होता. काय सांगाल या मोर्चाविषयी? प्रमुख मागण्या आपल्या काय असतील?
शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी असताना यावेळेला जे प्रचंड शेतीची हानी झाली, अतिवृष्टीमुळे झाली, नदी नाल्यांमुळे, पुरामुळं शेतजमीन खरडून गेली. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना भावसुद्धा मिळणार नाही, उत्पादनही येणार नाहीत, कारण सोयाबीन पूर्णपणे त्या ठिकाणी पूर्ण पाण्यामध्ये सडलेलं आहे. कापूससुद्धा त्या ठिकाणी सडलेला आहे. राहाला असेल त्या झाडाला बोंडू नाहीत. सोयाबीनचं कोणतंही उत्पन्न येणे शक्य नाहीत. कुठलाही माल शेतकऱ्यांच्या हातामध्ये येत नाही आहेत आणि संपूर्ण राज्यामध्ये एक कोटी चाळीस लाख हेक्टरच्या जमिनीपैकी जवळजवळ सत्तर लाख हजार हेक्टर जमीन जी आहे ती त्या ठिकाणी बाधित झाली आहे. म्हणजे सगळ्यांची शेती पूर्णपणे संपलेली आहे. शेती हा विषयच शेतकऱ्यांच्या हातामधून निघून गेलेला आहे. पुढे कसं त्या चरित्रार्थ चालवावा, कुटुंब कसं चालवावं, शेती परत कशी करावी, घेतलेलं कर्ज कसं फेडावं, आता ह्या सगळ्या विवंचनेमध्ये शेतकरी असताना या सरकारचं लक्ष शेतकऱ्यांकडे नाही आहे. त्यांना कुठेतरी निवडणुका हाच फक्त त्यांच्याकरता खेळ आहे. बाकी कुठेही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तोंडाला पाणी पुसण्यासारखं त्यांनी त्या ठिकाणी काम केले आहे. आपल्याला माहिती आहे की मागच्या एक जानेवारी दोन हजार चोवीसला एक जी आर निघाला आणि त्या जी आरमध्ये त्यांनी सांगितलं त्यावेळेला एक वर्षापूर्वीच जो जी आर निघाला त्या जी आरमध्ये साडेआठ हजार रुपये शेतीचा नियमितपणे त्या ठिकाणी हेक्टरी देण्याची प्रथा होती. त्यापूर्वी काँग्रेसच्या सरकारने बरं बऱ्याच वेळेला मोठ्या संख्येनं मदत केली, परंतु साडेआठ हजार रुपये त्या ठिकाणी असताना यांनी तेरा हजार सहाशे रुपये केले, म्हणजे वाढवली. कधी वाढवली? एक दीड वर्षापूर्वी, कारण निवडणुका होत्या लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुका होत्या. पण जशाही निवडणुका झाल्या आणि ही अतिवृष्टी आली, नुकसान झालं मोठ्या प्रमाणात, कधी पन्नास वर्षात झालं नाही एवढं नुकसान झालं. यावेळेला मात्र त्यांनी तो जी आर बदलून टाकला आणि परत त्या ठिकाणी आठ हजार पाचशेचा जी आर ठेवला. यांच्या मनामध्ये काय आहे?
आता हे ठीक आहे की त्यांना असं वाटलं की आता वाढवल्याशिवाय गत्यंतर नाही. काँग्रेस पक्षाच्या सरकारने कर्नाटकमध्ये वाढवलेत अठरा हजार रुपये, तर आपण कुठेतरी वाढवावं आणि सेंट्रलला त्यांनी मागणी करायला पाहिजे. सगळे प्रस्ताव सेंट्रलमध्ये त्यांचे जायला पाहिजे. परंतु त्यांनी आपल्याला आठवतं की मी इतक्या वर्षापासून मुख्यमंत्र्यांना पाहतो, कोणी मुख्यमंत्र्यांनी दिल्लीचा कोणी मंत्री आला त्याला एक कागदाचं निवेदन देताना मी कधी पाहिलं नाही मुख्यमंत्र्यांना. पण मुख्यमंत्री मधात उभा, दोन्हीकडे दोन उपमुख्यमंत्री आणि तिघं मिळून एखाद्या सरपंचांनी कसं कोणाला एका तहसीलदाराला कागदाचा एक अर्ज द्यावा, असं तीन पूर्ण सरकारने देणं हे नाटक यांनी बंद केलं पाहिजे.
दरम्यानच्या काळामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जितका नुकसान झाले असेल शेतीचे तितकाच आम्ही भरपाई देऊ आणि त्यानुसारच पन्नास टक्क्यापेक्षा जास्त, पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त आणि एकूणच शंभर टक्के असं त्यांनी साधारणतः वर्गवारी केल्याचं आपल्याला ढोबळमानाने दिसत आहे. तर आपली प्रमुख मागणी काय असणार आहे?
याच्यामध्ये पूर्णपणे लोकांना फसवणुकीचा विषय दिसतो. म्हणजे एका इकडे मदत त्या ठिकाणी अल्पशी जाहीर करायची, पुरेशी मदतही नाही करायची आणि ते सुद्धा शेतकऱ्यांच्या हातामध्ये प पडू नये ही व्यवस्था त्यांनी करायची. कुठे तीस टक्के, कुठे झालं चाळीसच टक्के झालं, कोणाला हजाराचा चेक, कुणाला दोन हजाराचा चेक, तीन हजाराचा चेक. हे लबाडांचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं सरकार हे नाही आहे. हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. हे फक्त नाटक करू शकतात. जसं अर्ज देण्याचं नाटक केलं, गव्हर्नमेंटला आम्ही प्रस्ताव पाठवताना पाहिलं की सेंट्रलकडे आम्ही दहा हजार, पंधरा हजार, पन्नास हजार कोटी रुपये मागितले आहे, एवढं एवढं आमच्याकडे नुकसान झालं, तो प्रस्ताव जातो मंत्रालयातून मंत्रालयाकडे. पण हे नाटक करण्याची काय गरज होती? मुख्यमंत्री अर्ज घेऊन आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्याला पकडून आहे, अमित शहा मधात उभा आहे, त्याला अर्ज देऊन राहिले. हे कुठून अर्ज द्या? हे सरपंचासारखं काम ते सगळ्या चा चॅनलवर फिरवलं त्यांनी की जागोजागी अशा प्रकारे चॅनलवर आलं पाहिजे आणि काहीतरी आम्ही पहा अमित शहाला मागून राहिलो. म्हणजे अशा प्रकारचे नाटक आहे.
एकंदरीतच महाराष्ट्र शासन हे केंद्राच्या मेहरबानीवर अवलंबून आहे असं मग आरोप करायचा आहे आपल्याला.
महाराष्ट्र शासन हे आणि केंद्र सरकारचं शासनसुद्धा सर्वसामान्य माणसाचं नाही आहे. जेवढ्या म्हणून काँग्रेसच्या वेळेला वेगवेगळ्या संस्था निर्माण झाल्या होत्या, स संविधानिक संस्था होत्या, यालाच पूर्णपणे बरखास्त बदन हे करण्याचं काम, कमकुवत करण्याचं काम या बी जे पी सरकारने केलं. राज्यामध्ये सुद्धा यांचा फोकस हा शेतकऱ्यांकडे नसतो. यांना एखादं बिल्डिंगचं काम त्यातून तीस चाळीस टक्के कसे पैसे घेता येईल, एखादं अंडरग्राऊंड नाही त्या ठिकाणी अंडरग्राऊंड काढायची, एखादी जास्त मेट्रो काढायची, हजारो कोटी रुपये टाकायचे त्यामध्ये, कारण त्यातून पैसा मिळतो. अशा प्रकारचेच फक्त कामं घ्यायचा हा जो उद्योग आहे तो उद्योग वेगाने आमच्या इथं प्रयोग करतो आहे आपल्या दिग्रस मतदारसंघामध्ये प्र लोकप्रतिनिधी. म्हणजे आपल्या सगळ्यांना दिसत नाही असं नाही, सगळ्यांना कळतं की ह्या गोष्टी काय चालू आहेत, कशा चालू आहेत. ते शेतकऱ्यांचं हित यांना नाही आहे.
सदानंद खिल्लारे, the बहुजन आवाज, DARWHA.